उपविभागीय दंडाधिकारी पुसद यांच्या कार्यालयात रोहित पवार यांच्यावर होत असलेली ईडीची कारवाई आकसबुद्धीने दबावतंत्र वापरण्यासाठी विरोधात मूळ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि प्रदेश लीगल सेल अध्यक्ष श्री आशिषभाऊ देशमुख व श्री साहेबराव दादा ठेंगे, जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट नारायणराव आठवले, जिल्हा उपाध्यक्ष श्री सुरेश धनवे, जिल्हा उपाध्यक्ष श्री नानाभाऊ जळगावकर, जिल्हा सरचिटणीस श्री दीपक जाधव, जिल्हा सरचिटणीस श्री माधवराव वैद्य, तालुका अध्यक्ष शाकिब शाह, शहर अध्यक्ष नवाज अली, पुसद तालुका अध्यक्ष इम्रान पटेल कारळेसर, आयुब पटेल, ॲडव्होकेट अभिरुडे, ॲडव्होकेट सुनील नरवाडे, सिद्दीक अहमद भाई व कार्यकर्त्यांच्या वतीनं दिनांक एक दोन दोन हजार चोवीस रोजी निवेदन देऊन निषेधार्थ करण्यात आलं. पुसद तालुका प्रतिनिधी शेख फिरोज गनी, इसापूर धरण.
आमच्या पक्षाचे युवा नेतृत्व रोहितदादा पवार यांच्या विरुद्ध एक आठ दिवसापूर्वी जी कारवाई करण्यात आली, रोहितदादांनी सर्व प्रश्नांना समाधानकारक उत्तर दिल्यानंतरसुद्धा आज परत आकसबुद्धीने रोहितदादांना या ठिकाणी ईडीने परत बोलवलेलं आहे आणि त्यांना तासनतास त्या ठिकाणी बसून ठेवल्या जात आहे. बारामती ॲग्रो या संदर्भातला जो काही निर्णय असेल तो निर्णय ई ओ डब्ल्यू आणि पोलीस प्रशासन यांनी चांगला अहवाल रोहितदादांना त्या ठिकाणी क्लीन चिट देणारा दिलेला असतानासुद्धा निवडणुकीच्या तोंडावर जाणीवपूर्वक आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, आदरणीय जयंत पाटील साहेब, आदरणीय सुप्रियाताई यांच्या सगळ्यांवर दबाव निर्माण करण्याकरिता आमचं जे उभरतं नेतृत्व आहे, ज्यांनी युवा संघर्ष यात्रेच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढलेला आहे, अशा रोहितदादांना या ठिकाणी अडकवण्याचा प्रयत्न केंद्र शासन आणि भारतीय जनता पक्षाचं सरकार या ठिकाणी करत आहे आणि म्हणून त्याचा निषेध करण्याकरिता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून आम्ही सगळेजण या ठिकाणी आलेलो आहोत.
आमच्या Vidarbha Times यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.